नमस्कार माझ्या लाडक्या माता भगिनींनो आणि माझ्या भावांनो, ज्याची भीती होती शेवटी तेच झालं आणि आता लवकरात लवकर तुमची जी लाडकी बहीण योजना आहे ती बंद होणार आहे. मी असं का म्हणतोय, तुम्हाला वाटत असेल की ही व्हिडिओज किंवा ही न्यूज फेक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ किंवा ही न्यूज फेक नाही आहे. आपल्या चॅनलवरती, अख्ख्या यूट्यूबवरती सगळ्यात आधी आपला व्हिडिओ आलेला आहे, ज्यामध्ये लाडक्या बहिणींवरती अत्याचार झालेला आहे आणि योजना बंद देखील होणार आहे. ही योजना का बंद होणार आहे आणि तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता देखील आज मिळणार नाही किंवा जो भविष्यात तुम्हाला सांगितलं होतं की अक्षय तृतीयाला हप्ता दिला जाणार आहे, तो हप्ता देखील मिळणार नाही आहे. कारण आता जी लाडकी बहीण योजना आहे ती बंद होणार आहे. कमून ते देखील सांगणार आहे, कारण महाराष्ट्र सरकारने एप्रिल हप्त्याच्या महिन्यामध्ये खूप गोंधळ घातलेला आहे आणि महिलांना वंचित ठेवायचा त्यांनी आता प्लॅन तयार केलेला आहे. म्हणजेच माता भगिनींना आता योजनेचा लाभ मिळणार नाही आणि हे ऐकून मला देखील खूप दुःख होतंय आणि तुम्हाला देखील होत असणार आहे. तर मी तुम्हाला संपूर्ण व्यवस्थितरित्या समजून सांगणार आहे, पण त्या अगोदर लवकरात लवकर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून माझ्या प्रत्येक माता भगिनीला, भावाला आजची ही अपडेट कळेल, लाडकी बहीण योजनेची न्यू अपडेट कळेल की काय आपल्या महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. जो विरोधी पक्ष होता तो खरंच सांगत होता की आपली जी लाडकी बहीण योजना आहे यामध्ये महाराष्ट्र सरकारमधील महायुती सरकार घोळ घालत आहे. घोळ काय घालत आहे? महाराष्ट्र सरकारने इलेक्शनच्या वेळेस काय सांगितलं होतं की प्रत्येक महिलाला लाभ दिला जाईल, पण इलेक्शन झाल्यानंतर हळूहळू हळूहळू त्यांनी खूप साऱ्या महिलांना अपात्र केलेलं आहे आणि यामध्ये तुमचा देखील नंबर लागलेला आहे. हो माता भगिनींनो, हो माझ्या बहिणी, तुझा नंबर लागलेला आहे आणि तुला अपात्र करण्यात आलेला आहे आणि तुला आता लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो एप्रिल महिन्यापासून मिळणार नाही. हे तू लिहून घे, लिख केलेले, टेक it from me. तुला आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. ते का? महाराष्ट्र सरकारने तुला आधार कार्ड लिंक करायला लावलं, तू तू केलं नाही. त्यानंतर दुसरी वेळ तुझं उत्पन्न 2 लाखापेक्षा जास्त होतं तरी तुला काढून टाकलं. तिसरी गोष्ट, एकाच रेशन कार्डवरती तुम्ही तिघीजणी लाभ घेत होत्या त्यामुळे काढून टाकलं. चौथी गोष्ट, तुझ्या नावावरती टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा कार, टेम्पो आहे त्यामुळे काढून टाकलं. पण त्या माता भगिनी वाचल्या ज्यांच्या नावावरती ट्रॅक्टर होता. अशा माता भगिनींना ज्यांच्याकडे ट्रॅक्टर होता त्यांना लाभ दिला जाणार आहे, पण बाकीच्यांना काढून टाकलं जाणार आहे. आत्ता मी जे 4 मुद्दे सांगितले, जर तुम्ही या 4 मुद्द्यांमध्ये येत असाल तर 1001% तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार नाही. तुम्ही अक्षय तृतीयाला वाट पाहूच नका. तुमचा जो अक्षय तृतीया असणार आहे त्याला तुम्ही वाट पाहूच नका. तुमचा 10वा हप्ता तुम्हाला मिळणारच नाही, कारण तुम्ही ह्या पहिल्याच चुक्या करून बसलेले आहेत. तुम्ही अपात्र असताना पात्र होण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला आता योजनेतून बाद करण्यात आलेला आहे. कारण महाराष्ट्र सरकारने आत्तापर्यंत 5 लाख महिलांना कशामुळे अपात्र केलेलं आहे सांगू का? कारण त्यांनी वयोमर्यादा ओलांडली आहे. वयोमर्यादा म्हणजे कसं, 19 वर्षापेक्षा त्या माता भगिनी जास्त नव्हत्या, म्हणजेच त्यांचं वय जे आहे 19 वर्षापेक्षा कमी होतं आणि काही महिलांचं 65 वर्षापेक्षा जास्त होतं, तरी देखील त्या लाभ घेत होत्या. अशा महाराष्ट्र सरकारने फक्त आणि फक्त आपल्या राज्यातून 5 लाख म्हणजे छोटा आकडा नाही आहे, 5 लाख महिलांना वंचित ठेवलं आहे, त्यांना अपात्र केलेलं आहे. आणि आता ही काय सांगायची गोष्ट नाही आहे, ही काय फेक न्यूज नाही आहे. माता भगिनींना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही आहे. आता हे एकदम फिक्स झालेलं आहे. ज्यांना अपात्र केलंय त्यांनी एप्रिलचा हप्ता विसरून जायचं, त्यांचा 10वा हप्ता विसरून जायचं आणि 9 हप्त्याचे 13,500 रुपये महाराष्ट्र सरकार काय मागं घेणार नाही असं देखील त्यांनी सांगितलंय. दिलेले पैसे ते मागं घेणार नाही, ते शब्दाला जागेलेले आहेत. तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं आणि त्याचा लाभ देखील दिलेला आहे. तुमचे पैसे घेऊन तुम्ही आता बाजूला व्हायचं. आता बोलूया आपण अशा माता भगिनींसाठी ज्या की अजून देखील पात्र आहेत आणि अशा माता भगिनींसाठी देखील आजचा व्हिडिओ आहे ज्या की अपात्र झाल्या आहेत पण त्यांना परत एकदा पात्र व्हायचं आहे. त्यांच्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला व्हिडिओच्या आत्ता सांगणार आहे. आपल्याकडे व्हिडिओच्या शेवट काम नसतं, आपण व्हिडिओ पळवत नाही. आपल्याकडे फक्त खरीच बातमी दिली जाते, कारण आपल्याला लोकांना फसवायचं नाही आहे, खरीच बातमी द्यायची आहे. आपण असं तुम्हाला डच्चू देत नाही की शेवटी सांगणार, शेवटी सांगणार, शेवटी नाही, शेवटी काय सांगायचं, आत्ता काय सांगायचं लगेच सांगून टाकतो. जर तुम्ही अपात्र झाला असाल तर तुम्हाला पात्र व्हायचं असेल तर काय करावं लागणार आहे? सगळ्यात अगोदर जी वेबसाईट बनवली आली आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसणार आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिसणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर जर नाही दिसला तर त्या ठिकाणी तुम्हाला काय दिसणार आहे? तुम्हाला जीमेल दिसणार आहे, जीमेल दिसणार आहे. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करता आला तर त्या ठिकाणी तुम्हाला त्यांचा ऑफिसचा फोन नंबर आहे, तुम्ही त्यावरती फोन करू शकता. आणि मी सांगतोय म्हणून नाही, महाराष्ट्र सरकारनेच सांगितलं, कारण काही महिला चुकीने अपात्र ठरल्या जाऊ शकतात, कारण त्यांना एक महिलाचा फॉर्म चेक नाही करायचा. 2.3 कोटी महिला आहेत, अशा 2.3 कोटी महिलांचा फॉर्म चेक करायचा आहे. यामधून खूप साऱ्या महिला चुकून देखील अपात्र होऊ शकतात. त्यामुळे या चुकीमध्ये तुमचा नंबर लागला तर महाराष्ट्र सरकारकडून चुकी होईल, पण तुमचा तर यामध्ये तोटा होईल ना. पण तुम्हाला तुमचा तोटा करून घ्यायचा नसेल तर त्या त्या माता भगिनीने काय करायचं, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आत्ताच नाही करायचं, माता भगिनींना जेव्हा हप्ता मिळायला सुरुवात होईल आणि हप्ता मिळायला सुरुवात झाल्यानंतर 2 ते 3 दिवस वाट पाहायची आणि तुमच्या शेजारी पाजारी पाहायचं. जर शेजाऱ्यांना हप्ता मिळाला आणि तुम्हाला मिळाला नाही तर समजून घ्यायचं तुम्हाला अपात्र करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती फोन करायचा आहे, फोन करायचा आहे. जर फोन उचलला तर तुमची बातमी सांगायची, तुमची अडचण सांगायची. त्यांनी जर निवारण केलं तर आहे, जर निवारण नाही केलं किंवा फोन नाही उचलला तर त्या ठिकाणी वेबसाईट असते. तुमच्या घरामध्ये तुमचा मुलगा, तुमची मुलगी जर तुम्हाला देखील येत असेल, जास्त शिकलेले कोणी घरात असतील तर त्यांना त्या ठिकाणी वेबसाईटवरती एक जीमेल दिला जात असतो कॉन्टॅक्ट सपोर्टसाठी, तुम्ही त्यावरती सपोर्ट करू शकता. तुमची जी प्रॉब्लेम आहे, तुमची जी अडचण आहे ती तुम्ही त्यांना जीमेलद्वारे समजू शकता आणि ते नक्कीच तुम्हाला या ठिकाणी 90% चान्सेस असतात की तुमच्या जीमेलचं उत्तर दिलं जातं असं. आणि कॉन्टॅक्टचं कसं असतं, 50% असतं की तुम्हाला तुमचं उत्तर दिलं जाऊ शकतं अथवा नाही दिलं जाऊ शकतं. आणि जर त्यांनी कोणीही प्रयत्न दिला नाही, समजा तुम्ही कॉन्टॅक्ट केला तरी देखील त्यांनी तुम्हाला तुमच्या अडचणीचं निवारण केलं नाही आणि तुम्ही जीमेल देखील करून बसले आहात, तरी देखील तुमच्या अडचणीचं त्यांनी निवारण केलेलं नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, सोपं आणि साधं आपल्या व्हिडिओवरती पुन्हा एकदा यायचं आहे आणि मला कमेंट करायचं आहे की तुमचा प्रॉब्लेम काय आहे. तुमचा प्रॉब्लेम मला समजल्यानंतर मी त्या प्रॉब्लेमचं जे काही अडचण असेल त्याचं निवारण तुम्हाला नक्कीच देणार आहे. पण मला ते केव्हा करता येईल? मला तुम्ही केलेली जी कमेंट असते आणि तुमचा जो प्रश्न असते ना कमेंट केल्याचा तुम्हाला केव्हा दिसतो? ज्यावेळेस तुम्ही लाईक करून सबस्क्राईब करता त्यावेळेस मला तुमची कमेंट फक्त दिसते. ज्यावेळेस तुम्ही लाईक करून सबस्क्राईब करता मला तुमची कमेंट फक्त दिसते आणि ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ शेअर करता तेव्हा मला त्या कमेंटला उत्तर देता येते. म्हणजेच मला त्या कमेंटचा रिप्लाय केव्हा देता येतो? ज्यावेळेस तुम्ही तो व्हिडिओ शेअर करता. त्यामुळे लवकरात लवकर अजून देखील लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. यासाठी एकही रुपया लागत नाही, हे सगळं फ्रीमध्ये काम असतं आणि याद्वारे आम्हाला मोटिवेशन मिळत राहते की तुमच्यासाठी रोज एक नवीन व्हिडिओ बनवला पाहिजे. तर चला आता थोडंसं आपण GR कडे वळूया. या GR मध्ये आपल्याला काय पाहायला मिळतंय ते देखील समजून घेऊया, कारण हा GR देखील तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेचा मोह दाखवला. मोह दाखवला हे तर खरंच आहे. आतापर्यंत 2.3 कोटी महिलांना लाभ दिला जात होता, पण आता 2.2 कोटी महिलांनाच लाभ दिला जाणार आहे. यामधून 10 लाख महिला अपात्र करण्यात आल्या आहेत. 5 लाख महिला महाराष्ट्र जिल्ह्यातून, तालुक्यातून अशा 5 लाख महिला महाराष्ट्रातून अपात्र करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामधील 1.6 लाख म्हणजेच 1,60,000 महिला तर फक्त वयोमर्यादामुळेच त्यांना अपात्र करण्यात आलेला आहे. महिलांना त्यांनी मोह दाखवून महिलांसोबत विश्वासघात केलेला आहे. विश्वासघात तर 100% झालेला आहे, कारण त्यांनी इलेक्शन पुरतं काम करून घेतलं तुमचं. आपलं जे विरोधी पक्ष होतं यांचं असं म्हणणं आहे, हे काय मी नाही सांगत की तुमच्यासोबत विश्वासघात झाला. जे विरोधी पक्ष आहे त्यांचं म्हणणं आहे की महायुतीचे सरकार आहे त्यांनी महिलांसोबत विश्वासघात केला आणि महिलांना फक्त आणि फक्त 9 महिलांचाच लाभ देऊन त्यांना लोभ दाखवला आणि त्यांना आता अपात्र एक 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 हळूहळू येत्या 2026 पर्यंत यामध्ये खूप अशा क्वचित महिला राहतील की ज्यांना लाभ दिला जाणार आहे. आता योजना चालू होण्यापूर्वी त्यांनी आश्वासन काय दिलं होतं की प्रत्येक माता भगिनीला लाभ मिळणार आणि तो 100% महायुतीचं सरकार देणार. हे तुम्हाला देखील माहिती असेल आणि मला देखील माहिती असेल. ज्या वेळेस महाराष्ट्र सरकार तुम्हाला पहिला हप्ता वाटणार होतं किंवा दुसरे 2 हप्ते तर एक सोबतच आले खूप साऱ्या महिलांना 3000 रुपये, त्यावेळेस महाराष्ट्र सरकारने सांगितलं होतं की शेवटपर्यंत आम्ही प्रत्येक माता भगिनीला तिचे जे 1500 असते ना अथवा त्यांनी 2100 करायचं ठरवलं होतं ते आम्ही शेवटपर्यंत देऊ. त्यांनी 1500चे जे तुम्हाला सांगितलं होतं 2100 तर केलेच नाही, पण माता भगिनींचे 1500 रुपयांपासून 500 रुपये नक्की केले. 500 रुपये कोणाचे केले? जे माता भगिनी नमो शेतकरी, नमो शेतकरी म्हणून एक योजना आहे. तो जर व्हिडिओ बघणाऱ्यांमध्ये कोणी माझे शेतकरी बंधू, शेतकऱ्या बहिणी असतील तर त्यांना लाभ घेत असतील आणि त्यांना या योजनेबद्दल देखील माहिती असेल. अशा माता भगिनींना नमो शेतकरीच्या नावाखाली जर लाभ घेत असतील तर त्यांच्याकडून जे 500 1000 रुपये होते ते 1000 रुपये कमी करण्यात आले आणि त्यांना वजा फक्त 500 देण्यात आले या 1500 रुपयांमधून. म्हणजे तुम्ही समजू शकता महाराष्ट्र सरकारने थोडासा गेम केला, पण महाराष्ट्र सरकारचं देखील यामध्ये खरं आहे. आपलं महायुती सरकारचं देखील यामध्ये काही चुकी नाही आहे. कारण महाराष्ट्र सरकार काय फक्त लाडकी बहीण योजनाच आणून बसलेलं नाही आहे. आपल्या भवितव्यासाठी, आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजना आणत आहेत आणि त्यासाठी काय लागत असतं, सगळ्यात महत्त्वाची बजेट ही गोष्ट लागत असते. महाराष्ट्र सरकार देखील काय करणार आहे, खूप सारे योजना आहेत, खूप सारे योजनांना लाभ द्यावा लागत असतो, त्यांना देखील खूप मोठं बजेट दाखवावं लागतं. जर एकाच योजनामध्ये फ्रीमध्ये, आता ही लाडकी बहीण योजना तर महिलांना फ्रीमध्येच पैसे मिळतात ना, ना काही पात्रता आहे ना याची काही गरज आहे. तुम्हाला जर खरंच वाटतंय गरज आहे तर मला कमेंट करा की दादा आम्हाला या योजनेची गरज आहे, आणि नसेल तर तसं सांगा की दादा आम्हाला योजनेची गरज नाही. आज पाहू किती माता भगिनींना लाडक्या बहीण योजनेची गरज आहे आणि किती लाडक्या बहीण योजनेला गरज नाही आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, कारण महाराष्ट्र सरकारची यामध्ये काही चुकी नाही आहे, कारण त्यांना देखील खूप साऱ्या योजनांवरती काम करायचं असतं. तर मला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती सांगायची होती. प्रश्न असतील तर कमेंट करू शकता, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जात असतं. पण तुमचा कमेंट मला तुम्हाला मी आत्ताच सांगितलं केव्हा दिसतो, जेव्हा तुम्ही लाईक करून सबस्क्राईब करता आणि ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ शेअर करता तर यूट्यूबच्या अल्गोरिथमला कळतं की यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं आहे. तेव्हा मला तुम्ही जो कमेंट केलेला असतो त्या कमेंटला मला टाईप करून तुमचं जे उत्तर आहे त्याला रिप्लाय देता येत असतो. त्यामुळे लवकरात लवकर लाईक, सबस्क्राईब आणि रिप्लाय करा. भेटूया पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.